हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे aniketmhatre या ब्लॉगमध्ये ना. लवकरच तुम्हाला एक नवीन व्हिडिओ बघायला भेटेल आपल्या चॅनलवर ना. त्याची आता शूट चालू आहे, आपल्या पोरांचा सगळी टीम टीम चालू आहे आमची ना. शूट पण लवकर तुम्हाला बघायला भेटेल.
कंची ती कॅरेन्स मग काय तू पार्टी देणार आहे नक्की का मजाक करते? म्हणाला तर काय राहता नाही तुझ्या असेल, तुम्ही काम असेल तो पण सोडून येईन तुझी पार्टीसाठी.
हो, कालिका मातेच्या आशीर्वादाने आम्ही आता शूट चालू केले.
हो नक्की.
नक्कीच बघू आता आम्हाला जमते का नाही परफेक्ट भरवायला ना. फर्स्ट व्हिडिओ आमची आहे, नक्कीच.
प्रयत्न करू आम्ही आमचा पूर्ण.
अरे भाई, आज तुला खावत होता पण अनिकेतची फोन केली, तो पार्टी देणार आहे म्हणून तुला आज सोडता, तुला बक्स जाने दो, चलो.
आणि तुला फोन केले का पार्टीला?
काय रे कंची अनिकेत नाही ना मनावर फोन केला, चला जाऊ, चला पार्टीला बोलवले, चला.
निघल्या माझ्या पार्टीला. पार्टी कोण देणार आहे यांना? आमचे मेन कोरिओग्राफर सोम पाटील. हे त्यांना रेवून दे, चला.
एक दोन तीन ये.
कोंदर पोरं आल्या नी. अरे इथं कॅटलर्स वाले दिसतात. अनिकेत, हे अनिकेत, कॅटलर्स वाले पोरं आल्या बघ.
पप्पा कॅटरवाले माझ्या कुत्रा या मला भूक पण लागले. साडेबारा वाजले आणि तरी पण आमचा जेवाचा पत्ता नाही ना. वेलात वेल काढून माझ्या आधी थांबल्या. दाखव रे चेहरे.
वेलात वेल नाही खावा खावाचा आम्ही म्हणून चालले असं काही नाही.
प्रणय पाटील.
जे साहिल तू मध्ये नेशील तिकडे रे, मागे रे. हे जे चल.
One two three start.
अरे जाऊ नको, थांबा. मी बोललो ना तुम्हाला धाब्यावर येता, मग धाब्यावर येता. अरे थांबा ना, अरे कणाल जाता. गेलो असतं गेलो असतं ते आईला असतं.
थांब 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 थांब, परत परत आता आईला आता आईला
मला माहित होता ना.
जास्त तुझा
तू पहिला आहे समोर म्हणजे त्यांनी काय
परत सकाळी.
लावला नको, नॉर्मल जे ना.
कॉन्फिडन्स घेतला ना तुला.
तुम्ही मधींच्या पद्धतीने देतो.
हा नीट टेक दे ना नी.
आता मी माझ्या पद्धतीने बोलतो.
ए साहिल, चल नाटका करू नको आणि
अरे चायनीज वाली तुम्हाला धाब्यावर येताव. चला इष्ट धाब्यावर जाऊ, चला.
बघा तुला होणार बायकोची शपथ.
शपथ होणारी बायको. अरे नेतावत ना कणाला शक्ती दिता.
चला चला, यो खोटी शपथ नाही, आता बायकोची तरी होणार नाही शपथ घेणार खोटी. चला
ज्याचं आता आमच्या जाता त्याला माहिती, त्याला माहिती. जीवनान काही कर का नसं कर, पहिला स्नॅप निघलं पाहिजे. बघा मस्त स्नॅप, स्नॅपवर घुमात आहे बंधू. अजून एक तू पण काय स्नॅपच काढते का रे?
नाही, मी स्वतःचा बोलतो.
स्नॅप ना आता माझी व्हिडिओ पुरी करायची आहे तर स्नॅप नाही काढू शकत.
थांब थांब जा.
आणि यांचा आता निघतान. प्रणय काय करतो रे? प्रणय मस्त स्माईल वगैरे या मुलाची. कोणती मुलगी बघत असेल तर नक्कीच प्रणय यांना इंस्टावरला फॉलो करा.
लाईक करायला गेलं की पहिला?
लाईक नको, पहिला फॉलो करून दे ना. साहिल काय वाटते तुला?
आज अनिकेत तू जेवायला नाही ते म्हणा जांभर वाटले.
दुपारच्या तुला डोसा चांगले डोसा जेवला ना म्हणे.
नाही नाही, घरात चांगले का माझी वाटते नांदूच नका, कारण का aniketmhatre येणार आहे.
दोन दिवस झाले जेवलो, दोन दिवस दोन दिवस मी बोलत होतो, मला माहिती आहे आज जेवायला जायचं आहे. तेव्हा अनिकेत
आता नक्कीच.
चला सुरुवात आहे, सुरुवात.
पर्या jatra आले ना तू चालले काय आता?
का रे?
थोडा अर्जंट काम.
<laughs>
अर्जंट काय असं म्हणजे काय?
अजून कोणचा अर्जंट?
जत्रेचा मजा घेतली आम्ही आता अर्धा तास आम्ही गेलो.
<laughs> मजी ये मजी म्हणजे काय म्हणा एकदा सांग जरा नीट.
मजा घेतली मजा.
अच्छा अच्छा मजा. चला मग बाय.
ते जाऊ दे.
अरे थांब ना प्रणय यार.
अरे आता ए
चला तर जाम दिवसांच्या आयल्या पहिले जत्रा वडघरचे, तर कसं वाटते तुम्हाला?
एकदम मस्त वाटते जत्रा झाले आया सगळं बघायला भेटते पालनी बिलनी म्हणून मनाला आनंद वाटते.
पालनी बघून पालनी बिलनी काय नाही, तुम्हाला पण समजलं असेल काय काय असेल त्या पालनी बिलनी काय नाही.
पालनी बघायला आल्या. पालनी नाही नाही पालनीच बघायला मजा येते. पालनी बघायला आल्या खास.
चला आता आम्ही जत्रा एक्सप्लोर करतो कसा काय आहे त्यान.
ते मिक्की माऊस मध्ये जायची माझी जाम इच्छा आहे, पण तो मला घेत नाही.
काय रे
वया मुलं मी काय वय आता चालू आहे, सांगू शकत नाही.
किती आहे तुझा वय?
डीएम करा सांगते. आयडी माझी माहिती आहे ना इन्स्टाला, साहिल पुढचा मनात माहिती नाही. साहिल टाका माझा फोटो येईलच.
साहिल टाका फोटोवाला द्यायला ऍड करा.
मोबाईल
याच्या छोटा भीम मध्ये बसायची इच्छा आहे. अंकल भेटू काय मी एक खाली व्हिडिओ बनाने दे भेट जाऊ जे बालपण.
अनिकेत जर तुला याच्यान बसशील तर तू बसशील का?
इच्छा तर खूप आहे. आजपासून दहा ते बारा वर्ष पहिला मी बसत होतो, तर आता पण एकदा बसण्याची मजा घ्यायची आहे.
बस ना मग, बस ना, बस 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 जा तू बस.
माझं नाव सांग जा बस. अरे जा बस जा.
अरे बस ना तू.
आमची अख्खी व्हिडिओ संपली ना. लाचचा थोडूसा जरासा टेक आहे ना. आम्ही आलो काला तलाव आणि इथं
पण आहे काला तलाव बोलता, पण आहे काला काहीच नाही.
पाणी.
काल फक्त आम्ही आहो, तुझा काला काहीच नाही.
<laughs> तुला बोलायला नक्की बोललाय
नक्की बोलायला मला बोलायचं आहे.
गावात.
व्हिडिओशी आणि तुझा काहीच संबंध नाही, तू आमचा सर आहे.
ठीक आहे. आता दुसऱ्या दिवसाला सुरुवात होते ना. सगळं आल्यान टीम आमची तयार आहे. हा मेन डायरेक्टर कोरिओग्राफर जे काय आहे ते सर्व आमचं रोशन म्हात्रे. जराशी ओ my God smile बघ या मुलाची. चला ना आता सुरुवात करतो. साहेब या, तुमचा आशीर्वाद घ्यायचा आहे मला. आशीर्वाद द्या. अरे नाही ती येशील केव्हा तू?
बघ जरा ना म्हणून सांग बाबाला काय.
अरे जेव्हा मी झोपायचं निघ ना तू.
दोन तीन वेळेस ऐकलं.
चालू
शूटचा मला खर्च एवढा झालाय की बारीक पोरा अजून. अरे मागे जागा आहे आपले राहत आहे बसा या.
मला यायचं.
काय झालं तुम्ही?
काय नाही जमत
आम्ही चाललो होतो मंदिरात.
बाबा घरून बघ.
नाही गे. एसी काय आणि आणि काय बंद केले?
चला एसी लावा. हे गरम करायला लागला. गाडीवर दोन मिनिटांत पोहोचलो तो थंडी थंडी हवा.
मस्त.
डांगरा फॅन चालू कर.
प्रो रायडर, प्रो रायडर
आणि आता तुम्ही बघू शकता संध्याकाळचे साखरपुडा आहे ना. अनिकेत आता गाडी चालवत आहे तर मला असं वाटते का मी साखरपुड्यान पोचन का नाही माहिती नाही. पण
अरे त्यालाच नाही ना इथं.
कोणला
नित्य कोणला नित्य
पोचणार नाही पण त्यालाच नाही सांगते तो.
मी साखरपुड्याला नाही डायरेक्ट पुडा खाऊन
हे काचा उचक रा अनिकेत.
गरम वाफ त्याला, गरम वाफ बाहेर.
ना घरा.
एक दोन तीन. भोलेनाथ का पावशील?
पोरा मला आवाज दिला का?
नाही बाबा, तुम्हाला नाही दिला आवाज मी.
मी इथं छापायच्या सोडून दिला, इकडे आलोय.
बाबा तुम्ही ना हे भोले बाबा. ना खरंच रिक्षाचे दोन भाडे होते तर बाराशे वरून आले माझ्यासाठी. जाम मेहनत आहे.
धन्यवाद.
काय धन्यवाद. काय लागेल घ्यायच्या नंतर तुला थंडा गरम टाइम बाकी ना उलटी मारून घ्या.
नाही.
आमचे तू पहिल्यांदा व्हिडिओ मध्ये काहीतरी करते, कसं वाटतं तुला? कसं वाटते तुला? जरा लाजते मी
आय.
परेश पण आले.
ते गोलवाला घातल्या लावू का या?
लाव रे, वर्षात लाव.
नाही नाही, ती माझ्या जवळ आहे, नाही तुझी लावता येते. अरे आहे लावून काय नाकाला लावू का?
अरे वर्षात लाव रे.
याची लावता चल, याचा मेन आहे जरा जोरात बोलतो.
म्हणा तयारी जर तयारी ना आपण किती नाही
हो
पर्या, कशी काय वाटते तुला आजची तयारी?
आज प्रणय बघा किती नटलाय, मेन हिरो तोच आहे. लास्ट पर्यंत बघा ब्लॉग पण तुम्हाला मजा येईल. अजून एक आपण पोरीला भेटणार आहोत, लास्ट पर्यंत राहा. चल चल चल, मारशील ना मी खावायला तयार राहू, पण एक परफेक्ट एक द्या ना, दोन तीन चापटी खाशील तर आमच्या खाली फेकशील. चल तू आमच्या जवळ येते ना. माईक एक माईक कोणच्या होय?
मला काय होतं?
कनेक्टेड आहे ना?
तुझी तयारी ना गाडी लक्ष रुपये गाडी तयार ना केली पॉइंट.
चला आमचा जरासा शूट बाकी आहे, तो आज कंप्लीट करतो व्हिडिओ ना. जरा चॅटिंग बिटिंग पण बाकी आहे, सगळा डन. आज जरा नवीन मेंबर घेतो. तुम्ही तयार राहणार ना?
हो.
शपथ.
हो.
चला नवीन मेंबर घेऊन आज व्हिडिओ एकदम कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू आपण ना. बाकी जाम काही पण वाईट झाला आपल्या जोडीला तर ते आपण टाकला नाही, तरी पण नक्कीच पहिली व्हिडिओ आहे, तुम्ही प्रेम द्या नक्कीच दिसेल असं पण मला वाटते. बघू आता चालू करतो जरा यांना घेऊन. पण तुम्हाला जमणार बोलायला काही जमते का नाही त्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल.
हो.
तेवढा पण मोठा सीन नसेल, पण जो काय आहे तो बघू आता. याला तुम्ही बघितलाच असेल, नैतिक आमचा निशू भाऊ अवेलेबल नव्हता त्या दिवशी. भाऊ कुठे गेलेले तुम्ही?
मामाचे काय काम होतं मामाचे जवळ?
हां मामाचे
हा
मामाचे का गेलेला?
मी स्विमिंग पूल मध्ये.
आई शपथ, स्विमिंग पूल हे सब झूट आहे झूट. खरं का स्विमिंग पूलमध्ये गेलता?
खटाच्या मम्मीला.
पोहता येते का तुला पोहता?
हो. नको नको करते पोवाला.
हो माय गॉड, येऊ बघा दक्षित म्हात्रे. ओ हो, तुला एक रोल करायचा आहे, करशील ना? आता फक्त इच्छा काय झाला मी आणखी वहिनीला भेटायला. अरे असा कसा नाही चाल चाल नाही तो जाम बोलते ना. आज एक करायचा आहे तुला. हे हिला घेऊ ना आपण सगळे याच्यान सगळे आमच्या अर्धी तर घरांचे आले आणि एक दिदू बाकी आहे, पण ती काही येत नाही लढते.
हो.
होय चला आता जरासा बाकी आहे तो आपण.
अरे तू तर चॅटिंग करून वाया गेले. अख्खी आवडी मोठी कॅच आलती, ती पण नाही पकडता आली.
तू मॅच बघतो का काय?
मग.
फायनली एकदाची आपली शूट डन झालेला आहे. तर जाम बरा वाटते ना. डन होण्याचं कारण एकच, फक्त आई माऊलीचा आशीर्वाद. जाम बरा वाटते. शेवटी आपली व्हिडिओ कंप्लीट झाली आणि अजून जरासा बाकी आहे, तो आता होलच. जरासा एडिट बिडिट ना आई माऊलीच्या आशीर्वादाने का व्हिडिओला कॉपीराईट नाही लागली पाहिजे जे सॉन्ग यूज करेन त्याला. बस अजून काहीच नको. काली गाईचा उदो उदो. नक्कीच aniketmhatre या youtube चॅनलवर तुम्ही ती व्हिडिओ बघली असेल किंवा नसेल काही माहीत नाही आतापर्यंत तरी ना. जे चॅटिंगचा सीन होता तो रात्री आम्ही साडेतीन वाजता आता शूट करतो, तुम्ही बघला होत्या. नक्कीच माझ्यासाठी ललित म्हात्रे अजूनपर्यंत जाग आहे. धन्यवाद भाऊ. तू काय बोलू शकते आता?
ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी लवकर लवकर जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा.
आणि कमेंट पण करा कसं वाटलं तुम्हाला. जर कमेंट चांगले आल्या नाही तर काय तुम्हाला खराब वाटलं असेल त्या पण सांगा. नेक्स्ट टाईम कधी शूट करू तेव्हा आम्ही लक्ष देऊ त्या गोष्टीचा, तर कुठंतरी हे चुकीचं होते. नक्कीच ना आम्हाला त्यामार्फत समजेल पण का बरोबर काय आहे ना काय नाही ना. चला आता झोपताव जरा, साडेतीन आताच वाटले. चला काय काय
पोरीला भेटायला.
अरे कया पोरी, मी होतो का तो? मी नव्हतो.
खोटा बोलते.
नाही पोरीला भेटायला काय चाललं हो?
मावले नवीन कपडे गळा घातले.
आई शपथ, खरं का पोरी बघायला चाललं हो?
पोरीच बघायला चालले. पोरी बघायला चालले.
मग काय कोणी आहे का तुमच्या वलकीचे माझ्या वयाची पोरी?
हा, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ मध्ये आहे ना? व्हिडिओ मध्ये बघले, जात पोरीच बघायला चालले.
अरे नाही चाललो
चालले चालले.
तो भैया आले. तुम्ही काय खाता का भैया जवळच्या?
हा, पैसे कोण देईल?
तुम्ही दिसाल ना मना खावा काहीतरी.
माझ्याच पैसे नाही तर.
काय गोडे बोलते ना. मंदिरात तरी जाता, jatra आले आमची जवळ, काहीतरी बघू व्हिडिओ बनवायची. काय चाललंय या? मला खाऊ दे ना तू.
पैसे कोण देईल?
तुम्ही तुम्ही द्या.
पैसे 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 दे पॉकेट आहे ना.
अरे काही नाही
यो काय?
माही काही ना काय पाहिजे तुला?
तो काय? तो पैसे दे, पैसे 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 दे.
काही नाही भेटणार.
आवरात आवरात आयफोन बिफोन घेतले आम्हाला काय ते
अरे आयफोन आहे का यो? नोकिया आहे, नोकिया.
नाही,
नाही ना.
आम्हाला समजत नाही का आम्ही काय बारकी आहो का?
तू बारकी मोठी आहे. एबीसीडी बोलून दाखव.
A B C D F G H I J K L M N Q R S T U V W X Y Z.
मस्त. दात कोणी खाल्यान का?
उंदराने ए डुकराचे.
घे.
मला थंडा पाणी जेवण येतं, डायरेक्ट बर्फ जेवून आले. या असा कसा रा थंडा पाणी आणल्याला बर्फ नव्हता आणला तुला.
चावून खा बरं.
वाव यार परेश, तू किती स्मार्ट आहेस.
घे.
आम्हाला हॉटेलला ने.
तुम्हाला की काय काय नाही तुम्ही.
हॉटेलला दुबईला, हॉटेलला दुबईला ने.
डायरेक्ट दुबईला हॉटेलला
मस्त
ठाण्याला पण ने.
तुम्हाला वडापाव खावी लागेल.
मस्त. पाणी आलेलं आहे बरं. हा ब्लॉग आपण इथे एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा ना. एक दोन दिवसांनी लगेच जत्रेचा ब्लॉग बघा तुम्ही. kalikamata जत्रा आहे आमची. चला बाय.